अशी फुगती बघा, पांढरी शुभ्र झाले. ह्या का अशा पापड्या तळून झालेल्या आहेत त्या, हातात पण भुगा होत्या त्या, जिभेवर ठेवीस तर साहित्य काहीच लागत नाही. मी एक तांब्या शाबू घेतलेला आणि चवीनुसार मीठ घेतलेला. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज गावाकडच्या गावरान पद्धतीनं शाबूच्या उपवासाच्या पापड्या बनवणार आहे. ती कशा बनवायच्या ती तुम्हाला सांगते. चला तर मग त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. साहित्य काहीच लागत नाही. मी एक तांब्या शाबू घेतलेला आहे. तुम्ही ग्लास घ्या, वाटी घ्या, फुलपात्र घ्या, छोटंसं पातेलं घ्या, काही तुमच्या हिशोबानं घ्या. मी माझ्या हिशोबानं एक तांब्या घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. साहित्य काहीच लागत नाही, फक्त दोन जिन्सा लागतात. तर आता ही शाबू घेणार आहे, निवडून घेतलेला आहे, काय घाण ही नसावी म्हणून. आणि ही शाबू आता मी पाण्यात भिजू घालणार आहे. थोडंसं वर पाणी किंचित शाबू भिजायपुरतं राहू द्यायचं, असं शाबू दिसून असं एवढंच पाणी राखायचं ह्या शाबूवर किंचित. ही शाबू भिजू घालायचा आधी 2 तास गार पाण्यात 2 तास आपण शाबू भिजू घातला होता. आता कसा झालाय ती बघू. मस्तपैकी ह्यो का असा मोकळा शाबू झालेला आहे. मस्तपैकी शाबू असा आपला मोकळा फट्ट झालेला आहे. आता ही 2 तास गार पाण्यात शाबू भिजू घातल्यानंतर आता मी 8 वाजता 7 तांबे पाणी उकळून ह्यात ओतणार आहे. 7 तांबे पाणी उकळून ओतणार आहे 8 वाजता, आणि उद्या सकाळी 8 वाजता शाबू करणार आहे. आणि तुम्हाला जर ते 8ला 8 जमत नसेल तर 10-12 तास शाबू तुम्ही असा उकळत्या पाण्यात भिजू घालायचा आणि आधी गार पाण्यात 2 तास भिजू घालायचा. आता ही 2 तासानं गार पाण्यात 2 तासानं शाबू भिजू घालून असा झालेला आहे. आता ह्याच्यानंतर आपण एक तांब्या पाणी घेतलं, शाबू घेतला होता. आता मी 7 तांबे पाणी घेणार आहे मापूनच. 1 2 3 4 5 6. मी उकळायला ठेवलंय. ह्या पाण्याला उकळी आली की मी ही भिजवलेला शाबू परत ह्यात वतणार आहे. आता पाणी उकळायला ठेवलंय, पाण्याला उकळी आली की ही शाबू ह्यात टाकायचा. चला तर मग पाणी आपण उकळायला ठेवलं होतं, उकळलं का बघून घेऊ.
मस्तपैकी पाणी उकळलंय. आता मी गॅस बंद करते. पाणी आता उतरून खाली ठेवते. पाणी आता उकळून आपण गॅसच्या खाली उतरून ठेवलेलं आहे. आता ह्यात आपला एक तांब्या शाबू आहे ती भिजू टाकणार आहोत. गरम पाण्यात उकळत्या मस्तपैकी ह्या का असा शाबू झालाय, मोकळा सळसळीत झालाय. शाबू कसा बी होऊ द्या, काय नाही. आता ही पाण्यात टाकते. पोळल सावकाश करावं लागतंय. असं मिक्स करायचं, ढवळून घ्यायचं आणि हे आता रात्रभर भिजत ठेवायचं. पाणी जरी जास्त झालं तरी काढता येतंय आणि कमी पडलं तरी पण उद्याच्याला उकळून वाटता येतंय. पाण्याचं काय ह्याला टेन्शन नाही, असं काय नाही. आता ही उकळत्या पाण्यात शाबू आपण टाकून घेतलेला आहे. पाणी जास्त झालं कमी झालं तरी काय टेन्शन नाही. जास्त झालं तर वरचं काढता येतंय, कमी पडलं तरी दुसरं उकळून ह्यात वाटता येतं. आणि पापड्या करताना मी मीठ टाकणार आहे. आता ही शाबू रात्रभर भिजत ठेवणार आहे आणि 10-12 तास पण भिजू शकता तुम्ही. आता मी झाकण लावून ही ठेवायला लागली. उद्या सकाळीच ह्याला काढणार आहे. चला तर मग रात्री आपण 8-10 तास शाबू भिजत घातलेला होता, ती कसा झालाय ती बघून घेऊ आपण. मस्तपैकी हो का शाबू असा भिजलेला आहे, वर पाणी शिल्लक राहिलेलं आहे, ती मी एका पातेल्यात काढून घेणार आहे. परत कमी जास्त पिठासाठी हीच पाणी वापरायचं. आता ही पाणी आज्यात काढून घेणार आहे मी. मीठ ही टाकलेलं नाही ह्यात, नंतर पापड्या करताना मीठ टाकायचं असतं. असं आज्यात पाणी वरचं काढून घ्यायचं. पाणी जरी जास्त झालं तरी असं काढता येतं. आणि पापड्या करताना जर आपल्याला पीठ घट्ट वाटलं तर परत आपलं हीच पाणी वापरायचं असतं. पाणी जास्त झालं कमी झालं असं काही फरक पडत नाही. शाबू बघा कसा मस्त फुगून झालेला आहे.
एकदम छान शाबू ह्या का भिजलेला आहे. पाणी पूर्ण ह्यातलं नितळून काढलेलं आहे ह्या शाबूतलं आपलं. आता ही शाबू मी मिक्सरातनं काढून दाखवते तुम्हाला. ह्या शाबूवरचं पूर्ण पाणी नितळून काढलेलं आहे ह्या का. आता ही शाबू मिक्सरातनं काढून घ्यायले, दाखवते तुम्हाला. चला तर मग आता मिक्सरातनं आपण ही शाबू काढून घ्यायचा. असं ही तुमच्या तुमच्या मिक्सरमध्ये टाकून हे असं मस्तपैकी मिक्सरला लावून घेणार आहे. आता ही मिक्सरवर ठेवलंय. आता वर ही भांडं असं ठेवते आणि बटन चालू करून पीठ करून घेते. आता बटन बंद करायले. झालं का बघू. मस्तपैकी हो का झालं पीठ. एक सुद्धा शाबू राहिला नाही, काय नाही. बघा आता हे असं पातळ पीठ झालेलं आहे. बघा एकदम मस्त झालंय. ह्याला काय नाही, आता नुसत्या पापड्या घालायच्या मीठ टाकून मस्तपैकी. शाबू खाऊ वाटत नसले की ही पापड्याचं करायचं नियोजन. पूर्ण आता ह्या सगळ्या शाबूचं असं मी मिक्सरातनं काढून घेणार आहे. आता ही आपण मिक्सरमधनं असं पीठ काढून घेतलेलं आहे. मस्तपैकी असं आपलं पीठ झालेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकते. तुम्हाला कसं मीठ पाहिजे तसं तुम्ही तुमच्या आवडीनं मीठ टाकू शकता. मीठ लय टाकायचंच नाही, थोडंच टाकायचं. ही मीठ ठेवते. आता मीठ टाकून झाल्यावर असं मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी. मस्तपैकी असं मिक्स करून झालेलं आहे मीठ टाकून. आता मी प्लॅस्टिक कागद घेतलेला आहे. ही कागद हांतरला. आता ही असं वल्ल्या कपड्यानं ही कागद पुसून स्वच्छ घेणार आहे. मस्तपैकी असा ही कागद स्वच्छ पुसून घ्यायचा. उडून जाऊ नये म्हणून असे दगडे ठेवायचे. मी गच्चीवर घालायला लागले पापड्या मस्तपैकी शाबूच्या. आता ही अशा पापड्या घालायच्या, पळीनच असं करायचं. मस्तपैकी अशा गोल गोल छोट्या घालायच्या. ह्याला तेल पण जास्त लागत नाही. मी आता संपूर्ण पापड्या घातलेला ही नंतर तुम्हाला दाखवते. आता ही चालू केल्यात घालायला वर गच्चीवर. एक नंबर पापडी खायला तर छान लागते. शाबू खायचा कंटाळा येते, शाबू खाऊ वाटत नाही. मग शेंगदाणे पापडी मस्त खायला लागते. चुलीवर आरा असला तर भाजून पण खाऊ शकता, नसलं तर त्याला तळून पण खाऊ शकता. आता ही वाटतेत अशा जाड, पण नंतर वाळल्यानंतर ही पातळ होत्यात.
शाबू घातला होता आणि 7 तांबे पाणी उकळून ओतलं होतं. ती पाणी शिल्लक राहिलेलं वरचं नितळून भरपूर काढलं. निस्ता शाबू मिक्सरमधनं काढला. पाणी पण गरज लागली नाही, काय नाही. शिल्लक राहिलेलं पाणी मी काढून ठेवलं. पाणी जरा शिल्लक राहिलं पण कमी पडू नये म्हणून मी जास्त ठेवलं होतं. ह्याच पाण्याचा वापर करता येतो. घालाय तर लय उरकत्यात आणि लय सोपी पद्धत आहे आणि ह्याला साहित्य पण काय लागत नाही. ह्याला मात्र प्लॅस्टिक कागद लागतंय, दुसरा कुठलाही कपडा चलत नाही. पैकी गोल गोल पापड्या पांढऱ्या शुभ्र घालून घ्यायच्या आणि दिसतात पण पांढऱ्या शुभ्र मस्त मस्त अशा आपल्या एकादशीच्या शाबूच्या उपवासाच्या पापड्या बनवून तयार झाल्या त्या. 5-6 तास उन्हामध्ये वाळवायच्या आणि मग डब्यात भरून ठेवायच्या. काल आपण गच्चीवर एका तांब्यापासून शाबूच्या उपवासाच्या पापड्या बनवल्या होत्या. त्यात शाबूच्या एका तांब्यापासून एवढ्या पापड्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत त्या आणि मस्तपैकी उन्हात वाळलेल्या पण आहेत त्या. ह्या का मस्तपैकी ह्या का उन्हात वाळून अशा मोडत्यात पण एकदम, आणि तळल्यानंतर एकदम छान होत्यात. आता तुम्हाला तळून पण मी दाखवते. एकदम काचासारख्या पापड्या झाल्यात पातळ आणि तळल्यानंतर एकदम कुरकुरीत छान लागत्यात. शाबू खाऊ वाटत नाही. उपवासाच्या पापड्या एकदम मस्तपैकी अशा झाल्यात ह्या का काचासारख्याच. तळल्यावर तर एवढ्या छान लागत्यात. एका तांब्यापासून एवढ्या पापड्या आपल्या बनल्या. मग चला तर मग गॅस चालू करून कढईवर ठेवते. तेल तापायला टाकते. तेल उगं टाकते थोडंसं. 4-5च मी पापड्या तुम्हाला तळून दाखवणार आहे. आणि वर्षभर राहत्यात ही पापड्या, काय सुद्धा होत नाही या पापड्यांना. तेल तापलं का बघू, एक तुकडा टाकून. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता ही पापडी तेलात टाकते तळायला. मस्त अशी फुगती बघा, बघा किती फुलले आणि पांढरी शुभ्र झाले. दोन दोन टाकल्या तरी चालतंय, एक एक टाकली तरी पण चालतंय, काय नाही. बघा केवढी पापडी आणि केवढी झाली तळून, मस्त फुलल्यात पापड्या. असं जरा तेल निथळून ताटात काढून घ्यायच्या.
गॅस बंद करते. आता गरम तेलात राहिलेल्या ही पापडी तळून होती. आपल्या शाबूच्या पापड्या बनवून तळून तयार झाल्या आहेत. त्या ही बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्सवरून सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मस्तपैकी ह्या का अशा पापड्या तळून झालेल्या आहेत त्या. हातात पण भुगा होत्या त्या, जिभेवर ठेवीस तर.